सगळ्यांचे आवडते असलेले कलेक्टर साहेब कालच पुण्यावरनं गावाकडे आले. आल्याबरोबर आईचे पाय धरले, बापाच्या पाया पडले. मग सगळ्या नातेवाईकांच्यात बातमी पसरली, अरे कलेक्टर साहेब गावाकडे आले वाटतं, घराकडे आले वाटतं. आले सगळे भेटायला नातेवाईक. बरं ते काय कौतुकाने भेटायला आलेत का कुत्सित भावनेने आलेत कुणाला माहित आहे. मग काय कलेक्टर साहेब कसं काय, बरं चाललंय ना, अजून किती परीक्षा शिल्लक आहेत, आज मग यावर्षी होते ना, नक्की होते ना? झालं कलेक्टर वैतागलं. आता म्हटलं घरात बसायचं राहू दे जरा, म्हटलं गावातनं फेरफटका मारून येतो. गावात बाहेर पडलं, गावातल्या चौकातल्या त्या पारावर बसलेल्या लोकांनी विचारायला सुरू केलं, कलेक्टर साहेब यावर्षी होतंय ना, मग गावात बॅनर लागणार ना, हा मग हा यावेळी होतंय वाटत, बापाचं नाव मोठं करणार यावर्षी. तर ते पोरगं होय होय करत होतं, नुकतं होय करत होतं. हा एक परीक्षा राहिली, दोन परीक्षा राहिली, हा होतंय म्हणजे जरा मागच्या वर्षी जरा परीक्षा मी दिली नव्हती, जरा बाकीच्या परीक्षा देत होतो वगैरे, माझं बाकीचं कॉलेजचा अभ्यास चालू होता वगैरे, हे सगळं सांगत असतं. मग किती वर्ष खोटं बोलायचं कळत नाही. मला कधी कधी ते हिटलरचा गोबेल्सच आठवत होतो प्रचार. खोटं किती बोलायचं, एक खरं लपवायला 10 खोटं बोलायचं, अशी परिस्थिती बहुतांशी आता MPSCच्या पोरांची झालेली. मग आता हे सगळे आपल्याला तणावात आपल्याला आणतायत म्हटल्यावर 6-6 दिवस कसे बसे सुट्टीत घालवायचे या उद्देशाने आलेले ते कलेक्टर साहेब लागलीच अशी बॅग भरते आणि ते परत पुण्याला जाते. जे पुण्याला गेलं 10 वर्ष परत इकडं आलंच नाही. शिपाईची पद मिळालं पण त्यानं काही घेतलं नाही, कारण एवढ्या वर्ष अभ्यास करून नुकता शिपाई झालास मग काय होईल या भावनेनं ते सोडून दिलं त्यानं. पुन्हा आणखी कुठल्या तरी क्लर्क पोस्ट मिळाली, त्या त्यांना सोडून दिली. आणि 10 वर्षानं मोकळ्या हातानं गावाकडे आलं, धड शिपाई नाही, क्लर्क नाही, कलेक्टर बी नाही, काहीच नाही. इन्शुरन्स तसाच, पायात बूट तसाच, आलं गावाकडे. बापाला आईला स्पष्ट सांगितलं, मला काही जमणार नाही, मी इथून पुढे काही करणार नाही. आणि दुसरा प्रॉब्लेम असा आहे की हे जे कलेक्टर साहेब आता मी जे तुम्हाला सांगितले ना, हे गावागावात कलेक्टर साहेब आहेत. इन्शर्ट निघत नाही त्यांचा, पायातला बोटी निघत नाही. आणि मनामध्ये जे पेरलंय ना आपण कलेक्टर आहे, या एकाच आविर्भावात ते रात्रंदिवस वावरते. त्याचा एवढा मोठा प्रॉब्लेम झालाय तुम्हाला सांगतो, ते त्या स्वप्नातनं स्वतःला बाहेर काढायला तयार होत नाही. आभासी आहे हो ते स्वप्न. अहो ते ढगात लाइटिंग लावण्यासारखं आहे आपल्या भाषेत जर सांगायचं झालं तर. रात्रंदिवस ढगात लाइटिंग लावते रात्रंदिवस, आणि गावात आले की फक्त आबाळ हाणतंय, मी कलेक्टर या वर्षी होतोय, पुढच्या वर्षी होतोय, एक परीक्षा पास झालो, दुसरी राहिली, 2 मार्कात हुकलेला आहे, आता मी पुढच्या वर्षी परत परीक्षा देतोय. आता मला तुम्हा सगळ्यांना डिमोटिवेट नाही करायचं. MPSC UPSC करू नका, बाकी तुम्ही ज्या क्षेत्रात आहे ते क्षेत्र सोडून द्या हे सांगायला मी इथं आलो नाही. डिमोटिवेट नाही करायचं. आणि विश्वास नांगरे पाटलांचं जे भाषण व्हायरल झालं maharashtraत, त्यांच्यासारखं मोटिवेटही नाही करायचं. पण आभाळाला हात लावायला चाललेल्या तुम्हा सगळ्या MPSCच्या मायाजाळात अडकलेल्या युवकांना मला फक्त तुम्हाला जमिनीवर आणायचं आहे. पाय जमिनीवर ठेवा एवढंच सांगायला मी तुमच्या समोर आलोय. MPSCच्या जागा असतात 300-400 आणि महाराष्ट्रभरातनं हजारो फॉर्म जातात. समजा PSIच्या जागा आहेत 400, 40,000 फॉर्म भरलेले आहेत.
प्रत्येकाला वाटते मला PSI व्हायचं आहे, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी, अशा प्रकारची भूमिका आता MPSCच्या पोरांची आहे. पोस्ट 400 आहेत, त्यातली एक जागा मला मिळवायचीच आहे, त्या एका जागेवर शिक्कामोर्तब करायचा आहे. या एवढ्या मोठ्या धाडसानं पोरं त्या परीक्षेला उतरलेले असतात. 400च्या 400 जागा तिथं भरल्या जातात, सगळे PSI होतात. 40,000 वजा 400 तुम्ही करा, त्या बाकीच्या फॉर्म भरलेल्यांनी काय करायचं, त्यांचं बघायचं कुणी. तुम्ही म्हणाल ज्याच्यात कॉन्फिडन्स आहे, ज्याच्यात सामर्थ्य आहे ते होईल, तुमचं उत्तर ठीक आहे, पण बाकीच्या त्या उरलेल्या पोरांच्या आयुष्याचं आणि त्यांच्या भविष्याचं काय? हे बघा, माझ्याजवळ पाण्याची बॉटल आहे. ही पाण्याची बॉटल एकाच व्यक्तीला दिली जाणार आहे पिण्यासाठी, फक्त एकाच व्यक्तीसाठी. आणि या पाण्याच्या बॉटलसाठी 4 अर्ज माझ्याकडे आलेले आहेत, पण याच्यावरती क्रायटेरिया असा आहे की ती एकाच व्यक्तीला पिण्यासाठी दिली जाणार आहे. 4 अर्ज आल्यानंतर बाकीचं सगळं त्यांचं तपासून मी एका व्यक्तीला ही बॉटल पाणी पिण्यासाठी देईन. उरलेल्या 3 व्यक्तींचा घसा कोरडा पडणार आहे, पाण्याविना ते तडफडून मरणार आहेत. त्या तिघांच्या आयुष्याचं, त्यांच्या जीवनाचं काय, असा माझा रोखठोक सवाल आहे तुम्हाला. म्हणजे MPSC बंद केलं तर ते बिझनेस करू शकत नाहीत, वडापावचा गाडा टाकू शकत नाहीत, कुठं जाऊन एखाद्या हमाली करू शकत नाहीत, कामगार म्हणून काम करू शकत नाहीत, कुठल्या ठिकाणी प्रायव्हेट जॉब करू शकत नाहीत. म्हणजे करण्याची क्षमता नाही असं नाही, करण्याची मानसिकता नाही. मी कलेक्टर आहे, मी तहसीलदार आहे, मी आतापर्यंत फौजदार म्हणून वावरलोय, नातेवाईकांच्यात, गावात, भावकीत, घरात माझी इमेज तीच आहे. मग ती इमेज मला बाहेर पडू देत नाही. कुठं रेंगाळले ते सगळे इमेजमध्ये. अहो, महाभारतातला अभिमन्यू त्या चक्रव्यूहात अडकल्यानंतर तो खरोखरच अडकला होता, वस्तुस्थिती होती की तो खरोखर अडकला आहे. एखाद्याच्या डोक्यावरती कर्ज आहे आणि तो तणावात आहे, तर खरं आहे, वस्तुस्थिती आहे की त्याच्या डोक्यावरती कर्ज आहे म्हणून तो तणावात आहे. रोज बँका त्याला तगादा लावतायत, रोज पतसंस्था त्याला तगादा लावतात, ही वस्तुस्थिती आहे. पण तुम्हाला कोण तगादा लावतोय? फक्त तुमचं मन. तुमचं मन तुम्हाला आतून खातंय की मी यातनं बाहेर पडू शकत नाही. आपल्याकडे A plan, B plan, C plan, D plan, कुठला प्लॅनच तयार नाही. आयुष्य एवढंच आहे का? त्याच्या पलीकडे आयुष्य नाही का? आणि शासनाची पॉलिसी हरामखोर आहे, मला तर वाटतं हरामखोर पॉलिसी, हरामखोर ती एवढ्यासाठी. अहो, 32-38 वर्षापर्यंत परीक्षा देता येतात आणि अजूनही मागणी होते, मग त्याच्या वयोमर्यादा वाढवल्या जातात. मी रोखठोक सांगतोय तुम्हाला, वयोमर्यादा त्याची वाढवली जाते. माझं म्हणणं असं आहे की आपले आयुष्य किती हो? बिहारमधला 7 वर्षाचा एक पोरगा, मी त्याची बातमी वाचली, स्वयंपाक फार चांगला करतो म्हणून त्याच्या वडिलांनी व्हिडिओ करायला सुरुवात केली. आज त्याचा दिवसाकाठी इन्कम 1 लाख रुपये युट्यूबवरती आहे. ते ओला उबेर का कुठलं तरी ऍप आहे, एका 7 वर्षाच्या पोरानं तयार केलं, कोट्याधीश आहे आज तो. त्याचं आयुष्य फुलफिल जगतोय, त्याचं स्किल त्यानं पणाला लावलं. ती कीर्ती गायकवाड तुम्ही ऐकले असेल, काय गायिका, गळा चांगला आहे, गायनाच्या क्षेत्रात तिनं वाहून घेतलं. अनेक असे पैलवान 20व्या, 21व्या, 22व्या वर्षी maharashtra केसरी झाले. ते maharashtra केसरीची गदा घरात आली, maharashtraत प्रसिद्ध झाले, आर्थिकदृष्ट्या समृद्ध झाले, आईची बापाची मान अभिमानानं उंचावली गेली. MPSCच्या पलीकडे आयुष्य आहे ना, जे तुमच्याकडे आहे ते घेऊन उतरा ना. शरीरानं स्ट्रॉंग आहात तर खेळत जा एखाद्या. आमच्या भागातले इथले काशीलिंग आडके, आता ते त्यांच्या वैयक्तिक कारणानं त्यातनं बाहेर पडले, हा भाग वेगळा, पण ते कबड्डीमध्ये त्यांनी स्वतःचा नावलौकिक उभा केला, maharashtraत प्रसिद्ध झाले, आर्थिकदृष्ट्या स्ट्रॉंग झाले त्यावेळी. सांगण्याचा उद्देश असा, जे आहे ते घेऊन मार्केटला जा ना. आपल्याकडे नसताना ओढून ताणून तिथपर्यंत जाऊ नका उगाच. त्या गोष्टीला आणि त्या पदाला आलेलं जे ग्लॅमर आहे ना ते भयानक आहे. माझा आरोप त्याच्यावरती आहे. माझा आरोप तुम्ही त्याची जी तयारी करताय त्याच्यावरती नाही. अभ्यास आणि वाचन हे आयुष्यभर असायला पाहिजे. वाचन ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, शिक्षण ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, असायलाच पाहिजे. माझे एक जवळचे यशवंत शिंदे म्हणून एक मित्र आहेत, त्यांचं वय 60-70 आहे, पण ते मित्र आहेत चांगले माझे. आज मोबाईल वापरत नाही टेक्नॉलॉजीच्या काळात, पण ते जनावरांच्या पाठीमागं रोज पुस्तक वाचत असतात. मग या वयात पुस्तक वाचून करायचं काय? पुस्तकं घडवतं माणसाला, पुस्तकानं माणसाचं मस्तक सशक्त होतं, तुम्ही ऐकलंय. मग वाचलं आणि नोकरीलाच लागलं पाहिजे, आपला अभ्यास, आपले सगळं शिक्षण त्या नोकरीतच परिवर्तित झालं पाहिजे असं कुठं आहे? असं काही कंपल्शन आहे का? तुम्ही ते सगळं डोक्यावरती मनावरती बर्डन घेऊन वावरू नका, ते फार भयानक आहे. प्रसन्न जोशी नामांकित पत्रकार आहे, तुम्ही ऐकलं असेल. स्पर्धा परीक्षेत चौथं का पाचवं संमेलन भरलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं, 2-3 वर्षे त्यांनी स्वतःला अल्टिमेटम दिला होता, झालं तरी एवढ्या वेळेत, नाहीतर परत करायचं नाही. बी प्लॅन त्यांचा तयार होता पत्रकारितेचा, बोलण्याचं स्किल चांगलं आहे. तो सगळा MPSCचा अभ्यास उचलला, वाया नाही गेला अभ्यास त्यांनी केलेला. MPSCचा अभ्यास उचलला, पत्रकारितेत आले. आज अनेक अधिकाऱ्यांच्याही मुलाखती घेतायत, मंत्र्यांच्या मुलाखती घेतायत, कुणालाही भिडू शकतायत. आणि टीव्ही अँकर म्हणून maharashtra पाहतोय त्यांना, बोलण्याचं स्किल आहे म्हणून ते तिकडे गेले. ज्याच्याकडे जे आहे ते घेऊन त्यानं तिकडे उतरलं पाहिजे. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा, विनाकारण तुम्ही तुमची ससे होलपट करू नका, विनाकारण फरफट करून घेऊ नका आयुष्याची. 30, 40, 32 वर्षापर्यंत जर आपला ऐन उमेदीचा काळ निघून जात असेल तर नुकत्या स्वप्न पाहण्यात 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 आपलं आयुष्य निघून जात. आभासी दुनियेतनं बाहेर आलं पाहिजे. MPSC म्हणजे आभासी दुनिया असं मला म्हणायचं नाही, पण तुम्ही एका आभासी दुनियेत वावरताय की याच्या पलीकडं आयुष्य असूच शकत नाही. मग कधी मेल्यावर परत हे करायचं आहे का? म्हणून माझं तुम्हाला सांगणं आहे आणि इशारा देतोय की MPSCच्या मायाजाळात अडकलेल्या युवकांनो सावधान. इकडं शुभमंगल सावधान म्हटलं की किमान डोक्यावरती तांदूळ तरी पडतंय, पण तिकडं आता वय वाढत चालल्यावर अशुभ मंगल म्हणायची वेळ आली. नको व्हायला हे. राहिलंय आयुष्य, आयुष्य क्षणभंगूर आहे, जगून घेऊया. प्रचंड आयुष्याचा आनंद घेता येतो, प्रचंड घेता येतो. त्या सगळ्या गोष्टीतनं, त्या सगळ्या मायाजाळातनं बाहेर या लोक काय म्हणतील, माझी इमेज कुठं मार्केटला काय तयार झाली आहे सगळं विसरून जावा आणि बेधडक जगायला शिका. भिडा एकदा आयुष्याला भिडा, मग तुम्हाला आयुष्याचा आनंद घेता येईल. बस एवढंच आज तुमच्याशी बोलायचं होतं, मला याच्या पलीकडे काही सांगायचं नव्हतं. मनापासून धन्यवाद.